मैत्रिणींनो, मला एका ताईने कमेंट केली होती की त्यांना भाकरी बघायची आहे मी कशी करते ती, तर त्यामुळे एक छोटासा व्हिडिओ तुमच्यासाठी खास घेऊन आली आहे. आणि हो, भाकरी मी नाचणीची करत आहे. नाचणी अतिशय पौष्टिक, अगदी तुम्हालाही माहिती आहे की लहान लेकरांनासुद्धा 1 वर्षाचं बाळ झालं की त्याला नाचणीचं सत्व देण्यास सुरुवात केली जाते. का तर नाचणी पचायला अतिशय हलकी असते आणि चविष्टसुद्धा खूप आहे आणि थंड असते. याच्यामध्ये लोह, कॅल्शियम, फॉस्फरस या गोष्टी असल्यामुळे अतिशय हेल्दी आहे. त्यामुळे तुम्ही कोणत्याही ऋतूत खाऊ शकता. आणि काटवटीमध्ये मी आज भाकरी बनवत आहे, त्यामुळे त्याची चव तर अजून छान लागणार आहे. आपल्या पूर्वजांनी या सगळ्या पारंपरिक गोष्टींची सुरुवात केली होती, परंतु आजकाल स्टीलच्या जमान्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टी लोप पावत चालल्या आहेत. तर हो, तुम्हीसुद्धा जर कुठे तुम्हाला काटवट जर भेटली तर नक्कीच तुम्ही खरेदी करा आणि अशा गोष्टी आपल्या मुलांपर्यंत पोहोचवणे खरंच गरजेचं आहे. तर अशा प्रकारे आज मस्त अशा नाचणीच्या भाकरीचा बेत केला होता आणि नाचणीची भाकरी जी आहे ना ती खमंग अशी भाजली आणि त्याच्यावरती लोण्याचा गोळा घेऊन खाल्ला ना तर अजून सुरेख लागते. आणि हो, नाचणीच्या भाकरीसोबत खायला आज मी गरगटी भाजी केली होती. तर आजचा बेत तर एक नंबरच होता. संध्याकाळच्या वेळेस असं गावरान जेवण असेल ना जेवायला तर पोट अगदी छान भरतं आणि खाऊसुद्धा वाटतं. तर चला पटापट सबस्क्राईब करून टाका माझ्या चॅनलला. श्री स्वामी समर्थ.